इयत्ता नववी, विषय इतिहास, धडा 7वा, विज्ञान व तंत्रज्ञान, स्वाध्याय. प्रश्न पहिला. अ. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॅश यांची नेमणूक झाली. अ. डॉक्टर होमी भाभा, ब. डॉक्टर होमी सेठना, क. डॉक्टर APJ Abdul Kalam, ड. डॉक्टर राजा रामण्णा. उत्तर आहे डॉक्टर होमी भाभा. 2. इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला डॅश हा पहिला दूरसंचार उपग्रह होय. अ. आर्यभट्ट, ब. इन्सॅट 1B, क. रोहिणी 75, ड. ॲपल. उत्तर आहे ॲपल. प्रश्न ब. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. 1. पृथ्वी, जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र. 2. अग्नी, जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र. 3. आकाश, जमिनीवरून आकाशात मारा करणारे क्षेपणास्त्र. 4. नाग, शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे क्षेपणास्त्र. चुकीची जोडी अग्नी, जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र. बरोबर जोडी अग्नी, जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र. प्रश्न 2 अ. दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती पूर्ण करा. भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीची कालरेषा दशकानुसार तयार करा. 1961 ते 1970. 1961मध्ये भारताच्या पहिल्या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण. 1971 ते 1980. 1974मध्ये पहिली यशस्वी अणुचाचणी. 1975मध्ये आर्यभट्ट या भारताच्या पहिल्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण. 1981 ते 1990. 1981मध्ये भास्कर 2 या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण. 1984मध्ये रेल्वेची संगणीकृत आरक्षण व्यवस्था सुरू करण्यात आली. 1991 ते 2000. 2000मध्ये दूरसंचार विभागातील पुनर्रचना. प्रश्न ब. टिपा लिहा. 1. अवकाश संशोधन. केरळ राज्यातील थुंबा येथील थुंबा इक्विटोरियल लॉन्च सेंटरवरून Indian National Committee for Space Research या संस्थेने भारताच्या पहिल्या संशोधक अग्निबाणाचे 1961मध्ये यशस्वी प्रक्षेपण केले.
1967मध्ये थुंबा येथे स्वदेशी बनावटीच्या रोहिणी 75 अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण केले गेले. याच्या पुढचा टप्पा म्हणजे 1975मध्ये सोव्हिएत रशियाच्या सहकार्याने पहिल्या भारतीय आर्यभट्ट उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले. या यशामुळे अंतरिक्षात सोडण्याजोग्या उपग्रहाची संरचना व निर्मिती देशात होऊ शकते हे सिद्ध झाले. भूकेंद्राकडून उपग्रहाकडे संदेश पाठवणे, उपग्रहाकडून आलेल्या संदेशाचे भूकेंद्रावर ग्रहण करणे हे तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी व उपग्रहाच्या कार्यशैलीचे मूल्यमापन करण्यासाठी उच्च तंत्रज्ञान अवगत होऊ शकते असा आत्मविश्वास भारतीय शास्त्रज्ञांना आला. 2. टेलेक्स सेवा. देशाच्या एका भागातून दुसऱ्या भागात जलद गतीने टंकमुद्रित स्वरूपात संदेशाचे वहन करणारी टेलेक्स सेवा 1963मध्ये केंद्रीय दळणवळण खात्याने सुरू केली. 1969मध्ये देवनागरी लिपीतून टेलेक्स सेवा प्रथम दिल्लीत सुरू झाली. पुढे तिचा विस्तार भारतभर झाला. या सेवेचा उपयोग सर्वच क्षेत्रात सुरू झाला. 1990 नंतर इंटरनेटच्या उदयानंतर या सेवेचे महत्त्व संपुष्टात आले. 3. पोखरण अणुचाचणी. शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणास अनुसरून भारताने 18 मे 1974 रोजी राजस्थानमधील पोखरण येथे पहिली अणुचाचणी यशस्वी केली. भारताने हा निर्णय घेण्यास चीनची अण्वस्त्र सज्जता आणि पाकिस्तानची चीनच्या मदतीने अण्वस्त्र सज्ज होण्यास चाललेली धडपड कारणीभूत होती. अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर होमी सेठना व भाभा आण्विक संशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर राजा रामण्णा यांचा या चाचणीत महत्त्वाचा वाटा होता. प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी अणुस्फोट चाचणीचा निर्णय घेतला. मानवी वस्तीपासून दूर व भूगर्भात पाण्याचा साठा जवळपास नाही अशा निकषांवर राजस्थानमधील पोखरण भागाची निवड करण्यात आली. 4. भास्कर 1 उपग्रह. 1979मध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागावरील विविध गोष्टींचे निरीक्षण दूरसंवेदन तंत्राने साध्य व्हावे यासाठी इस्रोने तयार केलेला भास्कर 1 हा दूरसंवेदक प्रायोगिक उपग्रह भारताने सोव्हिएत रशिया या देशातून पाठवला.
देशातील पाण्याचे साठे, खनिजांचे साठे, हवामान यांचा अंदाज घेऊन देशाच्या विकासासाठी दूरसंवेदन तंत्र उपयोगी पडणारे होते. या तंत्राच्या मदतीने भूगर्भविषयक, पर्यावरणविषयक, जंगलविषयक काढलेली छायाचित्रे महत्त्वाची होती. या उपग्रहाद्वारे मिळालेल्या माहितीचा उपयोग समुद्रविज्ञान म्हणजेच ओशनोग्राफीमध्ये झाला. प्रश्न 3. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. पंडित नेहरूंनी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली. उत्तर. भारताचे प्रधानमंत्री पंडित नेहरू यांना वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवून राष्ट्राची प्रगती साधायची होती. अणुऊर्जेपासून वीज निर्मिती, अन्नधान्य उत्पादन वाढवणे व ते टिकवणे यासाठीचे प्रगत तंत्रज्ञान उभारणे, नॅनो टेक्नॉलॉजी विकसित करणे या सर्व विचारातूनच त्यांनी 10 ऑगस्ट 1948 रोजी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली. 2. भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. उत्तर. भारताने हा निर्णय घेण्यास चीनची अण्वस्त्र सज्जता आणि पाकिस्तानची चीनच्या मदतीने अण्वस्त्र सज्ज होण्यास चाललेली धडपड कारणीभूत होती. शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणास अनुसरून भारताने 18 मे 1974 रोजी राजस्थानमधील पोखरण येथे पहिली अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. 3. अमेरिकेने भारतावर आर्थिक निर्बंध लादले. उत्तर. 11 मे 1998 रोजी भारताने अण्वस्त्र सज्जता सिद्ध करण्यासाठी पोखरण येथे दुसरी अणुस्फोट चाचणी केली. या दिवशी 3 अणुचाचण्या घेण्यात आल्या. त्यात एक हायड्रोजन बॉम्बची होती. प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी भारताकडून अण्वस्त्रांचा प्रथम वापर केला जाणार नाही अशी ग्वाही दिली. मात्र अमेरिकेने भारतावर तात्काळ आर्थिक निर्बंध लादले. प्रश्न चौथा. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. तुमच्या वापरात असणाऱ्या कोणकोणत्या सुविधांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आढळतो? उत्तर. माझ्या वापरात असणाऱ्या पुढील सुविधांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आहे. 1. मोबाईल, 2. संगणक, 3. रेडिओ, 4. TV. या माध्यमांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा वापर केलेला असल्याने मला दूरवरच्या व्यक्तीला पाहता येते, बोलता येते, ईमेल किंवा फोटो पाठवता येतात, हवामानाचा अंदाज घेता येतो. माझ्या वापरात असणाऱ्या वर्तमानपत्रातील बातम्या याही उपग्रहाद्वारेच आलेल्या असतात.
2. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना मिसाईल मॅन असे का संबोधले जाते? उत्तर, 1983 नंतर संरक्षण संशोधन आणि विकास या संस्थेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर कलाम यांची निवड झाली. त्यांच्या नेतृत्वाखाली पृथ्वी आणि अग्नी या क्षेपणास्त्रांच्या यशस्वी चाचण्या घेण्यात आल्या. Integrated Guided Missile Development Programme अंतर्गत क्षेपणास्त्र विकासाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. जमिनीवरून जमिनीवर मारा करणारी क्षेपणास्त्रे बनवण्यात आली. असे बहुमोल योगदान देणाऱ्या व क्षेपणास्त्र कार्यक्रमाचे जनक असणाऱ्या डॉक्टर APJ Abdul Kalam यांना म्हणूनच मिसाईल मॅन असे संबोधले जाते. 3. संगणीकृत रेल्वे आरक्षण कसे करता येते? उत्तर, संगणीकृत रेल्वे आरक्षण करण्यासाठी IRCTC म्हणजेच Indian Railways Catering and Tourism Corporation याचे अधिकृत वेबसाईट व ॲप उपलब्ध आहेत. वेबसाईट किंवा ॲपच्या सहाय्याने तुम्ही कधीही हव्या त्या प्रकारच्या रेल्वेचे तिकीट घरी बसून बुक करू शकता. तिकीट बुकिंगमध्ये 19 वेगवेगळे कोटे उपलब्ध आहेत. महिला प्रवाशांना आरामात तिकीट बुकिंग करण्यासाठी कमी वयाच्या मुलांना तसेच अपंग व्यक्तींना विशेष कोटा उपलब्ध आहे. सर्व माहिती भरल्यानंतर unique pin code PNR passenger name record generate होतो. त्याचा वापर करून तुम्ही तुमच्या रेल्वेची सद्यस्थिती समजू शकता. ट्रेन वेटिंग लिस्टमध्ये असेल तर ट्रेनची तिकिटे बुक करायची की नाही किंवा केव्हाची तिकिटे बुक करायची हे समजण्यास तुम्हाला मदत होईल. कोणत्याही कारणाने तिकीट रद्द करायचे असेल तर थोड्या नुकसानासह तिकीट रद्द करता येते. पेमेंट UPI, wallets, Paytm किंवा फोनपे इत्यादीद्वारा करता येते. 24 तासाच्या आत तिकीट बुक करायचे असेल तर तत्काल बुकिंग सेवा उपलब्ध असते. 10 ते 11 किंवा 11 ते 12 सकाळी या कालावधीत ही तिकिटे बुक करता येतात. ही तिकिटे एकदा कन्फर्म केल्यानंतर परत रद्द करता येत नाहीत. रेल्वे प्रवासादरम्यान कोणतेही एक अधिकृत ओळखपत्र जवळ असणे आवश्यक आहे. 4. कोकण रेल्वेची वैशिष्ट्ये कोणती ते लिहा. उत्तर, 1998मध्ये कोकण रेल्वे सुरू झाली. सुमारे 760 किलोमीटर लांबीच्या गोवा, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र या चार राज्यात पसरलेल्या कोकण रेल्वे मार्गावर तंत्रज्ञानाचे अनेक विक्रम आहेत. या मार्गावर एकूण 92 बोगदे आहेत. या मार्गावरील कारबुडे येथील 6.5 किलोमीटर लांबीचा बोगदा सर्वात मोठा बोगदा आहे.
179 मोठे आणि 1819 छोटे पूल या मार्गावर आहेत. त्यापैकी होनावरजवळील शरावती नदीवरील 2065.8 मीटर लांबीचा पूल सर्वात मोठा आहे. रत्नागिरीजवळील पनवल नदीवरील 64 मीटर उंचीचा पूल सर्वात उंच पूल आहे. दरडी कोसळणाऱ्या मार्गावर इंजिनांमध्ये सेन्सर बसवण्यात आले आहेत.